बोरगाव पोलीस ठाणे येथे ज्या ज्या नागरिकांनी गहाळ झाल्याबाबतची नोंद केली होती, त्यांनी सदर मोबाईलचे कागदपत्र बोरगाव पोलीस ठाणे येथे हजर करून सदर मोबाईलची ओळख पटवून घेऊन जावे. तसेच बोरगाव पोलीस ठाणे येथे ज्या ज्या नागरिकांनी गहाळ झाल्याबाबतची नोंद केली होती, त्यांनी सदर मोबाईलचे कागदपत्र बोरगाव पोलीस ठाणे येथे हजर करून सदर मोबाईलची ओळख पटवून घेऊन जावे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सागर बर्गे, राहणार आंबेवाडी. माझा मोबाईल अपशिंगेतील बाजारमधून गहाळ झालेला होता. त्या बाबतीत मी तक्रार दिलेली होती, परंतु मोबाईल मिळण्याची काय शंका परिस्थिती दिसून येत नव्हती. त्याचा विषय मी पूर्णतः सोडून दिलेला होता. दरम्यानच्या कालावधीमध्ये आपल्या बोरगाव पोलीस स्टेशनच्या बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी आणि मुख्यत्वे जानकर साहेबांनी मला फोन करून नवीन पोर्टल आलेलं आहे त्या बाबतीतली माहिती देऊन त्यामध्ये चांगली कामगिरी मोबाईल शोधण्याबाबतीत त्यांच्याकडून केली जाते अशी कल्पना दिली आणि त्या माध्यमातून त्यांनी माझा मोबाईल जो आहे तो शोधून आणून दिलेला आहे. तो आता ताब्यातसुद्धा देत आहेत आणि माझेच नाही तर बऱ्याचशा जनतेचे मोबाईल त्यांनी 55 ते 60 मोबाईल किंवा त्याहून जास्त त्यांनी आत्तापर्यंत पकडलेले आहेत त्या माध्यमातून. तर मी बोरगाव पोलीस स्टेशन, जानकर साहेब आणि आपल्या अधिकाऱ्यांचं मनापासून आभारी आहे की त्यांनी ही जी काय कामगिरी केलेली आहे त्यामुळं माझं तसंच तमाम जनतेचं किंवा गोरगरिबांचे मोबाईल आज त्यांनी पकडून दिले, तर ते चार पैसे त्यांचे पण वाचले आणि पोलिसांनी आपली कर्तव्य दक्षता दाखवून त्यांचीसुद्धा कामगिरी दाखवून दिलेली आहे. याचा निश्चितच सर्व जनतेला फायदा होईल. धन्यवाद.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News 1 like, share आणि सबस्क्राईब करा.